संगमनेरमध्ये धक्कादायक निकाल. सलग 8 वेळा विधानसभा सदस्य असणाऱ्या माजी मंत्री थोरातांचा पराभव, तर नवखे अमोल खताळ विधानसभेवर विजयी. लाडक्या बहिणी ठरल्या गेम चेंजर, तर संगमनेर शहर व तालुक्यात जल्लोष साजरा. न्यूज NMPचा पोल ठरला खरा. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी बघणार आहोत ती संगमनेर शहरातून. प्रेक्षकांनो, ज्या थोरात यांनी खताळांचा विजयी रथ 1985ला रोखला होता, त्याच खताळांनी 2024ला बाळासाहेबांचा टांगापलटी, घोडे फरार अशी काही गत केली आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धक्कादायक निकाल हाती येत असतानाच संगमनेर विधानसभेचा देखील निकाल एकंदरीत धक्कादायकच मानला जातोय. आमदार अमोल खताळ हे संगमनेरमधून विजयी झालेले आहे. अमोल खताळ यांनी सकाळी पहिल्याच फेरीपासून आघाडी घेतली होती, तर शेवटच्या फेरीपर्यंत त्याच पद्धतीने टिकवून ठेवली. त्यामुळे आमदार खताळ यांनी माजी आमदार बाळासाहेब थोरात यांना जोराची टक्कर देत एक सर्वसामान्य घरातील व्यक्तिमत्व काय करू शकतं याची प्रचिती पुन्हा संपूर्ण तालुक्याला दिली आहे. माजी मंत्री BJ Khatal Patil यांना स्वतःचा वारस म्हणून घेणाऱ्या आमदार अमोल खताळ यांनी पुन्हा सिद्ध केले की वारसदार हा फक्त रक्ताचा नसतो, तर तो विचाराचा देखील असतो. आमदार अमोल खताळ यांच्या विजयात अनेकांचे अडथळे दिसत होते. अपक्ष उमेदवार असणारे सत्यजित तांबे देखील स्वतःच्या मामासाठी संपूर्ण ताकदीने रिंगणात उतरलेले दिसत होते. परंतु तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो असे राजकारण केल्याने थोरात यांना एकंदरीत धोका निर्माण झाल्याचे तालुक्यात दिसून येत होते. जेव्हा मताचे धार्मिक ध्रुवीकरण सुरू होते व संगमनेरमधील हिंदू मुस्लिम हा वाद सातत्याने चव्हाट्यावर येत असताना माजी आमदार बाळासाहेब थोरात यांनी कुठलीही भूमिका घेतली नाही. त्यामुळे एकंदरीत हिंदू मतांनी देखील बाळासाहेब थोरात यांच्या बाजूने उभे न राहता आमदार अमोल खताळ यांना मदत केलेली दिसून येते. याचाच अर्थ असाही लावला जातो, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सुजय विखे पाटील यांच्या पराभवाचा वचपा पूर्णपणे संगमनेरातून काढलेला दिसतोय. त्याचप्रमाणे संगमनेर शहरातील व तालुक्यातील पुरोगामी चळवळीचा इतिहास देखील मोठा असून एकंदरीत पुरोगामी चळवळीने देखील बाळासाहेब थोरात यांच्या बाजूने कौल दिल्याचे दिसून येत नाही. तर दुसरीकडे या सर्व घडामोडीचे गेम चेंजर ठरल्या त्या लाडक्या बहिणी आणि हा दावा न्यूज NMPने कालच अगदी आपल्या ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातूनच जनतेसमोर मांडला होता. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा विचार करता थोरात यांचा पराभव झालेला आहे, तर अमोल खताळ हे आता संगमनेर तालुक्याचे नवखे नेतृत्व, तरुण तडफदार आमदार म्हणून विजयी झालेले आहेत. त्यांचा जल्लोष संगमनेर शहर व तालुक्यात ठिकठिकाणी साजरा होताना दिसून येत आहे. त्याच जल्लोषाच्या काही बोलक्या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी घेतलेल्या आहे संगमनेर शहर आणि संगमनेर तालुक्यातील काही ठिकाणाहून. बघा सविस्तर न्यूज NMPच्या माध्यमातून.
प्रेक्षकांनो, आज आपण संगमनेर शहरातील तीनबत्ती चौक या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी जर आपण बघितलं तर अमोल खताळ यांचे जे चाहता वर्ग आहे, त्यांचे जे कार्यकर्ते, त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी जल्लोष साजरा करताय. अमोल खताळ हे उमेदवार फार काटेची टक्कर देत 40 वर्षाचा इतिहास मोडीत काढून आज हे निवडून आलेले आहे आणि त्याचा जल्लोष या ठिकाणी साजरा होत आहे. काय सर्वप्रथम प्रतिक्रिया देत आहे शौकतभाई जागीरदार, काय काय मत मांडणार आपण, काय प्रतिक्रिया देणार?
जवळजवळ 40 वर्ष या संगमनेर तालुक्यामध्ये ज्यांनी सत्ता गाजवली, सेकनूरची भाषा करून सेकनूर समाजाला जो त्रास झाला, सेकनूर समाजा इतर समाजाच्या लोक कायम 35 वर्ष बाळासाहेब थोराताला साथ देत राहिले, परंतु त्यांचं महत्व यांना कळलंच नाही. सातत्याने हा समाज मागणी करत होता, मुस्लिम समाज मागणी करत होता, दलित समाज मागणी करत होता, आदिवासी समाज होता, मातंग समाज होता. हे 18 पगड जातीचे छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं, हे 18 पगड जातीला घेऊन घेऊन हे स्वराज्य निर्माण केलेले होतं. परंतु इथल्या छत्रपतींना त्यांचं महत्वच कळलं नाही आणि त्याचं प्रतीक या संगमनेरकरांनी त्यांना हा इतिहास घडवून दाखवला. हे सर्वसामान्याने, एक सर्वसामान्य उमेदवार ज्यांनी बाळासाहेब थोरात जो भावी मुख्यमंत्री म्हणून समजला जात होता, आज त्यांनी त्याला सर्वसामान्य जनतेने जागा दाखवून दिली. त्याचं कारण असं, तुम्ही मुस्लिम समाजाचा 35 वर्षात जो विकास खुटलेला होता, निश्चित मला कल्पना राधाकृष्ण विखे पाटील असतील, सुजय विखे पाटील असतील, शनिताई असतील, हे विकास पुरुष आहे, यांच्या रक्तात विकास आहे. त्यांनी विकासाचा इतिहास घडवून दाखवला. तर तुम्ही तिथं जाऊन ज्या पद्धतीने सुजय दादांच्या विरुद्ध कुरघोड्या केल्या, एक सर्व समाजाला घेऊन चालणारे नेतृत्व, त्यांना तुम्ही महाराष्ट्रात खाली बघण्याची वेळ आणली होती. आज त्यांनीच तुम्हाला आज खाली बघण्याची वेळ आणलेली आहे. आज मला एक आनंद होतो या गोष्टीचा का मुस्लिम समाज सातत्याने 35 वर्ष यांना साथ देत होता, परंतु मुस्लिम समाजाचं एकही काम या बाळासाहेब थोरातांनी आजपर्यंत केलेलं नाही. कुठली शाळा आणली नाही, कुठल्या कब्रस्तानाला निधी दिला नाही, कुठल्या तरुण पोरांना कामाला लावलं नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, एवढी साथ देऊन सुद्धा आमच्या मुस्लिम समाजावर STPचा प्लॅन आमच्या बोकंडी मारला. जे गोरगरीब मुस्लिम समाज राहत होता तिथं आणि सांगितलं, आमच्या नगरसेवकांची फसवणूक केली, त्यांच्या सह्या घेतल्या आणि त्या जागेवर आणण्याचा प्रयत्न केला. त्याला आमच्या राधाकृष्ण विखे पाटलांनी हाणून पाडला, तो थांबवला. तसंच मोमीनपुरा कब्रस्तान काही कारण नसताना तेवढ्या त्या मोमीन लोकांना कब्रस्तान होता, तो कब्रस्तान तोडण्याचा प्रयत्न केला यांनी. तर त्याला हे चपराक आहे की जर विकास केला तरच इथून पुढचा कोणताही उमेदवार निवडून येईल. ही चपराक संगमनेरकरांनी दाखवून दिली. मी मुस्लिम समाजाला आज आव्हान करतो का विकासाच्या बरोबर राहायचंय, पण आम्हाला विकासाबरोबर घेऊन जायचंय.
मोदी साहेब म्हणल्या, सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, त्यांनी सार्थ करून दाखवला. तुम्ही जसं का का करून दाखवू शकले नाही? आणि म्हणूनच राधाकृष्ण विखे पाटील हे संगमनेरला विजय केला म्हणजे विकास केल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द आमच्या राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा आहे. आणि भविष्यात या निवडणुकीनंतर राधाकृष्ण विखे पाटील, आम्ही सगळ्या देवस्थानाला प्रार्थना केलेली आहे, अजमेर शरीफला प्रार्थना केलेली या साहेब मुख्यमंत्री म्हणूनच या संगमनेरमध्ये त्या दर्गाची चादर चढवण्यात येणार, अशी प्रार्थना आमच्या सगळ्या मुस्लिम समाजाने केलेली आहे. निश्चितच आज संगमनेर शहराची जी अवस्था आहे, संगमनेर जिल्हा व्हायला पाहिजे होता, MIDC व्हायला पाहिजे होती, हद्दवाढ झाली पाहिजे होती आणि इतकी पिळवणूक संगमनेर नगरपालिकेने पण केली, जिल्हा परिषदने सुद्धा केली आणि त्याचं प्रतीक हे त्यांना धडा शिकवण्याचं काम संगमनेर तालुक्याच्या जनतेने केलेलं आहे. त्याबद्दल मी अमोल खताळचा एक सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा, आज संगमनेरकरांनी त्याला आज विजय करून संगमनेरच्या विकासाला राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून, सुजय विखे यांच्या माध्यमातून हा इतिहास घडवण्याचं काम आमच्या साहेबांनी केलं. त्यांचं मनापासून राधाकृष्ण विखे पाटील किती मतांनी आले हे तुम्ही बघितले असेल.
आज या ठिकाणी जर आपण बघितलं तर शिवसेनेचे अर्थातच अमोल खताळ यांचा चाहता वर्ग आणि कार्यकर्ते, मतदार या ठिकाणी जल्लोष साजरा करताना आपण बघितलंय. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहे की 40 वर्षाचा इतिहास हा मोडीत काढणार असं का झालं आणि याचं मूळ कारण काय असणार?
संगमनेर खुर्दच्या आपलं संगमनेर विधानसभेच्या झालेल्या निवडणुकीमध्ये 40 वर्षाची आमदार बाळासाहेब थोरात यांची जी सत्ता अमोल खताळनी जी उचलून फेकली, त्याचं एक महत्वाचं कारण म्हणजे की सातत्याने बाळासाहेब थोरात यांनी यांच्याकडे कुठलंही जर काम घेऊन गेलं तर ते फक्त हसण्यावारी न्यायचे आणि कुठलंही काम काम करीत नव्हते. त्यामुळं त्यांचा हा पराभव झालेला आहे. दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट की आमच्या संगमनेर खुर्दमध्ये 2953 मतदान झालेले आहे. त्यापैकी जवळजवळ 2700 मतं हे अमोल खताळला गेलेले आहेत आणि फक्त 253 मतं हे पंजाला गेलेले आहे. त्याचं महत्वाचं कारण म्हणजे की आमच्या संगमनेर खुर्दमध्ये नगरपालिकेचा असलेला कंपोस्ट डेपो, आम्ही अनेक वेळेस त्यांच्याकडे गेलो की हा कंपोस्ट डेपो कुठेतरी हलवा, कुठल्याही पण गावात न घालता प्रत्येक गावापासून दूर कुठेतरी न्या. त्यासाठी त्यांनी कुरण आणि तिकडच्या परिसरामध्ये जवळजवळ 20-25 एकर जमीन घेतली होती आणि त्या ठिकाणी कचरा डेपोसाठी ती जागा आरक्षित केली होती, परंतु त्या ठिकाणी ते काही त्यांनी कचरा डम्पिंग केला नाही. दुसरी महत्वाची गोष्ट की नगरपालिकेची जी गटार आहे ती संपूर्णपणे त्यांनी प्रवरा पात्रात सोडल्यामुळं आमच्या संगमनेर खुर्दच्या जे काय पिण्याच्या विहिरी ज्या आहेत त्याच पद्धतीनं हिवरगाव, चंदापुरी, झोळ, रायते, वाघापूर, रायतवाडी यांच्या पण पिण्याच्या ज्या विहिरी आहेत त्या प्रवरा नदीला आहेत आणि या संपूर्ण विहिरींना त्या गटाराचं पाणी अटॅच झाल्यामुळं लोकांचं, सगळ्या लोकांचं आरोग्य धोक्यात आलंय. वेळोवेळी आम्ही आमदारांच्या कानावर घातलं, ते महसूल मंत्री असताना देखील त्यांच्या कानावर घातलं, परंतु सर्वसामान्य माणसांचा कुठल्याही प्रकारचा त्यांनी विचार केला नाही आणि ते स्वतःच्या मगरुरीमध्येच राहिले की माझं कुणीच काही करू शकत नाही, मी म्हणन ती पूर्व दिशा, असं त्यांनी गृहीत धरलं होतं. त्याचबरोबर की त्यांचे जे कर्मचारी आहेत त्या कर्मचारी वर्गावर देखील एक दडपण होतं आणि कर्मचाऱ्यांना देखील आपल्या घरगाडीवाणी वागणूक द्यायचे आणि कर्मचाऱ्यांनी देखील त्यांच्या विरोधातच मतदान केले. त्याचबरोबर आमच्या महायुती सरकारने ज्या लाडकी बहीण योजना राबवली, त्याचबरोबर शेतकऱ्यांना झिरो बिल, 3ची मोटर असेल, 5ची मोटर असेल, 7.5ची मोटर असेल, झिरो बिल हे शेतकऱ्यांच्या हातात ताब्यात दिलं. त्याचबरोबर शेतकऱ्यांना जी नुकसान भरपाई आहे ती नुकसान भरपाई देखील त्यांच्या खात्यावर वर्ग झाली.
फक्त ही विजय म्हणून एक आपली मुलाखत चालू आहे, चालू आहे, त्याच्यामुळे एवढा मोठा विषय न करता थोडक्यात आपण विषय मांडा की नेमका आज जो विजय झालाय, विजयाचा जल्लोष आपण कसा साजरा केला?
हा जो जल्लोषाचा विजय आम्ही साजरा करणार आहे. आम्ही गावात ज्या ज्या सगळ्या लोकांनी जे मतदान भरभरून भरभरून दिलेलं आहे, आम्ही त्यांच्या घरोघरी जाऊन त्यांचं एक अभिनंदन करणार आहे आणि भविष्यामध्ये अमोल खताळकडून ज्या संगमनेर कोर्टमधल्या ज्या काही उणिवा राहिलेल्या आहेत, कामं पेंडिंग राहिलेले आहेत, त्यामध्ये प्रामुख्याने कचरा डेपो असेल, त्या प्रामुख्याने गटरीचं जे पाणी असेल, हे त्यांच्या त्यांच्या निर्देश आणून त्यांच्याकडून या समस्या सोडवायच्या आहेत. आणि गोरगरिबांचे जे काही कामं रखडलेले असतील किंवा संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत जे आपल्या गोरगरीब महिला आहेत त्यांचे जे काही प्रकरणं असतील ते देखील आम्ही आता सगळ्यांचे मार्गी लावणार आहोत. अमोल खताळचा जो विजय झालेला आहे त्यामागं सगळ्यात मोठी जी ताकद उभी केली ती आपल्या पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि टायगर अभी जिंदा आहे सुजय दादा विखेनी जे गावगाव सभा घेतली, गटवाईज सभा घेतली, हा त्यांनी लोकांची जनजागृती केली, त्यामुळे हा मोठा विजय आहे. त्याचबरोबर राहता मतदारसंघामध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांचा देखील मोठ्या जवळ 75,000 मतांनी विजय झालेला आहे. मी संगमनेर खोडतर्फे राधाकृष्ण विखे पाटील आणि अमोल खताळ यांचं गावातर्फे हार्दिक अभिनंदन, अभिनंदन.
तळेगाव
भारत माता की, भारत माता की, सियावर रामचंद्र की, भारत माता की, श्री राम की.